पाऊस आहे म्हणून ठीक आहे, नाही तर भात कापणीचे दिवस आता चालू होते, बरोबर की नाही? पण बुवा कलाकार म्हणून आपण काय वागणं गरजेचं आहे. तुम्ही आवाज कितीही काढा त्याच्याशी घेणं देणं नाही, आवाज काढून फक्त हसवा. पण बुवा भजनामध्ये आपल्या किती ताकद आहे. तुमच्यासाठी गाणं म्हणतो. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचे माझ्यावर ऋण. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचे माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसं फेडावं हे ऋण. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मज तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मज तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मज तुमच्या पायात हवा. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचे माझ्यावर ऋण. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचे माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसं फेडावं तुमचं ऋण. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मज तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मज तुमच्या पायात. आणि म्हणून बुवा आज हे महिला मंडळ बसलंय, आज त्यांच्यासमोर आपण काय बोलणं गरजेचं आहे हे प्रत्येकाने शिकणं गरजेचं आहे. आज भजनी बुवा म्हणून आपण एवढं नावलौकिक मिळवलंय, आज समीर कदमला मान आहे. आणि म्हणून तुम्हाला आयोजकांना सांगावं लागलं की समीर कदम बुवांची सुपारी आहे ते तेवढी द्यावं. म्हणजे ह्याचा अर्थ समीर कदम बुवाची सुपारी मोठी आहे आणि वर तू हात करून दाखवतो. महिला मंडळ बसलेत बुवा, मी गप किती करू आज. ठीक आहे ना, टीव्हीचा जमाना आहे, पण महिला मंडळांच्या समोर मी सुद्धा बोलू शकतो बराच काय काय. आपल्याकडे लय स्टॉक हा. कारण आता माझी बायको माझ्याकडे सांगता, अहो खालचे दोन कांदे काढून द्यावा, मी दिलं, पण त्याच कांद्याचे कांदे पोहे खाऊन गेलोस की नाही तू, हां तेव्हा तुका कसे लागले?
तेव्हा तुका बरी लागली. म्हणता बेड खाली, अरे गावात कोण बेड खाली कांदे ठेवणार नाही, ठेवता का काकानू? बेड खाली कोण कांदे सुकत घालीत नाही, ते मुंबईतचा, कारण जागा नसता. आमच्या गावात ये वळे बघ केली असता, रात्री हय झोपलं तर सकाळी थंय दिसतलंच, एवढी मोठी वळे. तरी आता ती व्हायना बिना नाहीच, मुसळा बिसळा गायब झाली. लक्षात दिलं बुवा, काय बोलतोय, कितपत बोलतो बुवा, याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण आज संतोष जोईल म्हटल्यानंतर एक खासियत आहे. तुम्ही महाराष्ट्र गीत गायलात अप्रतिम. आज छत्रपती शिवाजी महाराज बुवा, आज छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपलं भजन कीर्तन नामस्मरण चालू आहे. ते जर नसते तर ह्या चालू नसता, हे काहीतरी वेगळ्याच काहीतरी दिसणार असता, होय ना? होय नामवर तसला काहीतरी असणार असता. पण आज बुवा छत्रपती शिवाजी महाराजांमुळे हे भजन कीर्तन नामस्मरण चालू आहे. आणि तुम्ही सांगितलं की त्यांचे धर्मवीर संभाजीराजे अंगावरची कातडी सोडली, डोळ्यामध्ये सळई खुपसली खुपसली, बरोबर की नाही? तरी सुद्धा त्यांनी आपला धर्म सोडला नाही. आणि असे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचा चित्रपट कोणता रे तो? छावा, बरोबर ना? छावा चित्रपट. आज दुःखाची गोष्ट सांगतो तुम्हाला, तो छावा चित्रपट आज मराठीमध्ये न येता हिंदीत येतोय, ही आपल्या मराठी माणसांसाठी दुःखाची गोष्ट आहे. काय ह्यो मेलेलो, ह्यो इतके आवाज काढता, ह्यानी पिक्चर करायचो ना तेव्हा, काय सांगणार तुका. दिलीप प्रभावळकर व आज तुम्ही लोकांनीच मला तात्या विंचू म्हणून, माझे दात पुढे म्हणून तात्या विंचू म्हणता, डोळे बघ डोळे बघ, दात बघ दात बघ, या तुम्हीच केलास. मी काय माझे दात स्वतः लहानपणी वडले काय? नाही. मी वडले काय? नाही ना. हे माझे दात पुढे इले व्यंग ना. पण दिलीप प्रभावळकर माझ्यासारखे दिसतात म्हणून तुम्ही माका चिडवतास, पण आज 81 वर्षामध्ये सुद्धा दशावतारम या चित्रपटात त्यांनी काम केलं, मराठी चित्रपट दशावतार. आणि आज सुद्धा ती भूमिका एवढी अप्रतिम भूमिका त्या कलावंतांनी केली. एकदा जोरदार दिलीप प्रभावळकर सरांसाठी आणि माझ्या दातांसाठी टाळ्या वाजवा. नाही, हे नसते तर ह्यो काय बोलणारच नसतो ना तात्या विंचूनी.
काय गाणं आता? कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. काय गाणं येईल बघा. या कोणासाठी येईल? ज्यांची अजून लग्न झाली नाहीत ना, 40 वर्षापर्यंत अडकले होत, त्यांच्यासाठी गाणं येईल. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली. 40 वर्ष झाली लग्न होत नाहीत का? पोरीच नाही मिळत. आणि हल्लीच्या मुलींना सुद्धा गावच्या मुलींना मुंबईवाली पाहिजे. मग गावच्या पोरग्यांनी करायचं काय? मग ही गाणी ऐकून शांत झोपायचा. निदान स्वप्नात तरी येत नटी राणी मुखर्जी. काय काय गाणी येतात हल्लीच्या मुलांसाठी, पण जुना ता सोना, जुनं ते सोनं आहे. आज जुनी माणसं या ठिकाणी बसली आहेत, त्यांचा आदर सत्कार करणं गरजेचं आहे. का? कारण त्यांनी एक पैशाचं नाणं पाहिलेलं आहे, 2 पैसे 5 पैसे हे पाहिलेले आहे. पण हल्लीच्या पोरग्यांका विचारा तुम्ही 5 पैशाचा नाणं बघलास काय? नाही म्हणून सांगणार. पुस्तकात बघितलं नाही असा, पण खरा बघितलं नाही. आज हल्लीच्या मुलांनी 2000ची नोट पाहिली, ती जुन्या जाणत्या लोकांनी 2000ची नोट पाहिलेली आहे. कम्प्युटर जशी मोबाईल मुलं चालवतात त्या पद्धतीने म्हातारी माणसं सुद्धा मोबाईल चालवतात. लक्षात दिला? त्यामुळे त्या जुन्या जाणत्या लोकांचा आदर सत्कार करणं गरजेचं आहे. वेडावून झाला म्हणजे होत नाही. मग अशी बुवानी कसले कसले आवाज काढल्यानी, आमच्या शरद पवार साहेबांचा आवाज काढल्यानी, शरद पवार साहेबांचा आवाज काढला आणि त्या बेवड्याचा आवाज सेम टू सेम, कारण त्याच्यात किडेच लय आहेत. हो, तरी नशीब आज अजून एक तो आवाज काढला नाही, ए राजू आना बाजू, तो नाही काढू, नाही तर तो काढता तो. माझ्या पोरग्याचा काय सांगलाय म्हणजे 300 दिवसानंतर घराकडे गेल्यावर पोरगो इलो आणि पाया पडा किलो, तेव्हा मी 10 पावला पाठी गेलोय. कित्याक? तर माका माहीत तो घंटा वाजवता, ज्याच्याकडे हाती वाजणारच. पण ह्याच्या त्या दिवशी असोच ह्यो आपल्या पोरग्याक घेऊन जायत होतो, ह्यो पुढे झील पाठी, तो ह्यो झिलाक बडबड, ए पाठसून येऊ नको पुढसून चल. मी पण आपलं जायत होतोय गाडी घेऊन पाठसून, बघले तर ह्यो पोरग्याक ओरडता, ए पाठसून येऊ नको पुढसून चल. म्हटलं बुवा काय झालं? तो म्हणता काय सांगा बुवा, तुमचं पोरगो पाया पडाक येता घंटा वाजवता, पण माझं पोरगो तुमच्या पोरग्यापेक्षा डेंजर हा. म्हटलं का हो? तो म्हणता तुम्ही कधी शंकराच्या मंदिरात गेलात? तर म्हटलं होय. मग थंय नंदी असता माहिती आहे ना, थंय नंदीच्या थंय आपण काय करतो गेल्यावर, हात लावतो तशी म्हणता ह्या पोरग्याक वाईट सवय आहे. तुमचं तरी पुढे घंटा वाजवता, माझं म्हणता पाठसून हात लावित होता. कसे पोरगे होते आता काय बोलणार. ओ राम जी है बड़ा दुख दीना, मेरे लखन ने बड़ा दुख दीना, मेरे लखन ने बड़ा दुख दीना. दूध पीत पीत राय नींद उड़ाए, मेरा मुश्किल कर दिया जीना, बड़ा दुख दीना है, बड़ा दुख दीना, बड़ा दुख दीना. ओल्ड is gold Sushant Joil बुवा हे गाणं गातात, माझ्यासाठी 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. बुवानी बरंचसं मनोरंजन केलेलं आहे. मी गजराच्या माध्यमातून चालतो आणि मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतोय, कारण गाणी बरीच येतात, बुवानी बरीच गाणी गायली. बुवानी जाता जाता सांगितलं इथं बऱ्याच बाऱ्या झाल्या आहेत, बऱ्याच भजनी बुवानी ती गाणी घेतली, पण बुवा प्रत्येकाची खासियत वेगळी आहे गाणी गाण्याची. कारण हे गाणं बघा कसं आहे, मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईंना भेटाया तुम्ही येता का, निघालो तुम्ही येता का, साईंना भेटाया तुम्ही येता का. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला. ओम साई. हो आला ओ आला, पायी शिर्डीला आला ओ आला. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला. ओम साई.
हो निघालो भेटायला. व गाणी अशी असतात. हल्ली हल्ली तर रील्सचा जमाना आहे. गणपतीच्या काळामध्ये रील्स प्रत्येकाने त्या एक गाणं इला, कोण हांडो घेता, कोण कळशी घेता, कोण झाडू घेता, कोण कांबळा घेता. आणि गाणं काय, माझ्या डोईवर भरली घागर रे, काना रस्त्यात अडवू नकोस रे. गाणाईला सगळी नाचतात घरातली. आणि त्याच्या आधी अजून एक गाणाईला गणपतीच्या मागे समोर उभी राहतात. हो, समोर उभी राहतात. आणि तो व्हिडिओ करणारो एवढं हुशार. गाणं काय, ठुमक ठुमक. व्हिडिओ करणारो फुडसून नाही करीत, पाठसून ठुमक ठुमक. काय रे, काळ बदललो. हे रील्स बिल्स या जुन्या लोकांच्या काळात नाही होते, तेव्हाची मजा वेगळी होती. कागदावरचा प्रेम हो. प्राणप्रिये संध्याकाळी काजीत भेटायला येशील का? आता तसा हा, आता मोबाईलवरचा प्रेम, टक टुक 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 टुक. तेव्हा गाणी सुद्धा काय होती, दिल दिवाना काजी खाली येना तिनसाना. आता कोण काजीत जाय करमान मारा कित्या, कारण कॅमेरे लावलेले आहेत. तकडे मालक बघित असतो लो मोबाईलवर, काजीत कोणतरी इलो रे. पण ह्या जुन्या जाणत्या लोकांनी मजा केली ती आपल्याला जमणार नाही. कारण आताची मुलं कॉलेजमध्ये जातात, डे साजरे करतात, चॉकलेट डे, टेडी डे. पण जुन्या जाणत्या लोकांनी, त्या कॉलेजच्या मुलांना एवढं सांगेन, जुन्या जाणत्या लोकांनी जे रानातले सडे गाजवले ते तुमच्या हयातीत नाही. तेव्हा मजा होती, गुरं सोडायची, चला सडेच सडे. आता कोणाकडे गुरच नाही राहिली, आता काय ट्रॅक्टर घेऊन जाते सड्यार. ही परिस्थिती आहे. कलियुग, घोर कलियुग. म्हणून गजराला सुरुवात करतोय. न झगडा झगडा रे झगडा रे, न झगडा न तंटा ना भांडण पाहिजे, दुर्गा मातेच्या दरबारी भजन पाहिजे.
दुर्गा मातेच्या दरबारी ना झगडा ना तंटा ना भांडण पाहिजे बुवा, कारण या दुर्गा मातेच्या दरबारामध्ये आपण आहोत. इथं फक्त आणि फक्त भजन पाहिजे. तुम्ही किती बोलला त्याला महत्व नाही, पण आज उद्या चर्चा होणार काय भजन कोणी चांगलं केलं. कारण भजन ऐकणारी सुद्धा दर्दी माणसं या देवगडामध्ये आहेत. नुसतं मनोरंजन आवाज बिवाज काढले मग होत नाही, है की नाही? माझे पोरगे किती हुशार आहेत, ते माझं पुढे किती नाव काढतले हे माका माहीत आहे. तुमच्या पोरग्यांचा तुम्ही बघा. म्हणून येताना येताना एकटं यायचं, जाताना एकटं जायचं, येताना रडत यायचं, जाताना रडून जायचं. येताना एकटं येणार, जाताना एकटं जाणार आहे. अंगावर कपडा सुद्धा नव्हता येताना, जाताना सुद्धा अंगावर कपडा नाही. व फॅशन विशन काय तुम्ही सांगता कंबार होई 35ची पॅन्ट आणि ह्यो सत्यनारायणाच्या पूजेक जाता कॉईन घेऊन. माका सांगा ह्यो पॅन्टी बघू जाता का पूजेच्या पाया पडाक जाता? आणि ह्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी मग हे आमचे होमगार्ड काका ठेवलेले आहेत. पूजेच्याच पाया पडता का ह्यो नक्की खय कॉईन टाकता. परत कधी गावलो चुकान तर एका पहिलो धरा. हा, कारण बुवा फॅशन झालेली आहे. आज लग्न झालेली स्त्री, नवीन लग्न झालेली स्त्री सुद्धा जीन्स घालून ओटी भरूक जाणार. मग पाहुणी म्हणणार बाय रुमाल घे आणि हे थोडेसे तांदूळ घेऊन जा, कारण एवढ्या घट्ट जीन्स पॅन्टीत ना तू नारळ नेऊ शकत नाही. फॅशन. काका तुमचा काळ वेगळा होता, हाफ पॅन्ट घालून अजून सुद्धा तुम्ही आज कम्फर्टेबल, पण आमका जीन्सच घालूची लागतात, पर्याय नाही. ही मजा होती तेव्हा आम्ही शाळेत असताना 3 बटनाची पॅन्ट होती, ती मजा होती. तेव्हा त्या पॅन्टीच्या अगोदर अजून वेगळी मजा होती, धोतर इकडनं हवा यायची आणि तिकडनं जायची. तेव्हा कोणाक आजार नाही होते, इजगाड बिजगाड लावची गरज नाही होती. ह्या आता इला ह्या, है की नाही, ह्या आता इला. ह्यो सांगता मी रामदेव बाबांचे काय योगा करीत होते आणि माझं काय घर तयार झालं. तू दुसऱ्यांच्या घराकडे फिरतच असतं काय रे, त्याचं घर तयार झालं, त्याचे आंबे बघूया.
पण त्या दिवशी असंच मी बुवांच्या सासरवाडीत तडसून जायत होते आणि बुवा वगैरे थंय होते. आवाज दिलो बुवांचो. आवाज दिल्याबरोबर घराकडनं जायत होते तर ह्यांची सासू घराच्या बाहेर ये परत आतमध्ये जाय, बाहेर ये परत आतमध्ये जाय. मी गेले आणि म्हटलं काय गे आवशी, म्हटलं बाहेर येतं आतमध्ये जातं, बाहेर येतं आतमध्ये जातं, काय परिस्थिती काय? म्हणता काय सांगू समीर कदम बुवानू, माझं जावं इला तो खुळावला. म्हटलं की ते काय झाला? तो म्हणता नाही, म्हणता त्या रामदेव बाबांच्या नादाक लागला. त्या रामदेव बाबांचे योगा बघता टीव्ही लावून, आणि तो रामदेव बाबा सांगतात काय, सास को अंदर लो सास को बाहेर छोडो. ह्यो माका बाहेर पाठवता आतमध्ये बोलावता. ही ह्याची परिस्थिती. म्हणून पेटीचा आवाज दे. आणि म्हणून म्हणतो बघा, येताना एकटं यायचं, जाताना एकटं जायचं, येताना रडत यायचं, जाताना रडत जायचं. न तांडा गर्व अभिमान पाहिजे, न तांडा गर्व अभिमान पाहिजे. पंचमहाभूतानी देह बनला कर्माचा, सुख दुःख भोग सारे स्वभाव वर्णाचा.
सुख दुःख भोग सारे प्रभावावर माझ्या. सुख आणि दुःख प्रत्येकाच्या वाट्याला आहे. आज कमी जास्तपणा प्रत्येकाच्या वाट्याला आहे. आज जर आपल्याला दुःख आहे तर थोड्या दिवसांनी सुख मिळणार, आणि आपल्याला सुख पाहिजे असेल तर सुखाचं झाड हे दुसऱ्याच्या अंगणात लावा, त्याची फुलं आपल्या अंगणात पडणार. म्हणून सुख दुःख भोग सारे प्रभावावर माझ्या. न बाला न भरती, न बाला न भरती घोडा गण पाहिजे, न बाला न भरती घोडा गण पाहिजे. तारुण्य जाऊन शेवटी हाती येईल काठी, एक गेले दुसऱ्या काठी, दुसरा दुसऱ्या काठी. तारुण्य आहे, प्रत्येकाला वृद्धापकाळ येणार आहे. त्याच्यामुळे बुवा पुन्हा एकदा सांगतोय, आज ही दुर्गा मातेचं हे स्थान आहे. आपण एखाद्याच्या टिवल्या बावल्या करणं सोडून द्या आणि भजनामधून वरती या, कारण टिवल्या बावल्या करून पैसा कमवणं हे आपलं क्षेत्र नाही, कारण आपण भजन करतोय आणि मिमिक्री करणारा आर्टिस्ट हा ऑर्केस्ट्रात असतो, इथे नाही. म्हणून म्हणतो हा वरवरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, वरवरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ. तारी करून तूच म्हणशील गजर मला, ती करून तूच म्हणशील गजर मला. आजाद केलं एक रडे दुसऱ्यासाठी दुसरा तिसऱ्यासाठी. जय हरिनाम जय हरिनाम संगे काशी राम पाहिजे, हरिनाम संगे काशी राम पाहिजे. मग काय पाहिजे? आ आ आ.